तर नमस्कार, मुंबईच्या खानावळीत आपलं स्वागत आहे. बघा, गावाकडं आम्ही गावरान कोंबड्याचं मटण कसं बनवलं आहे बघा, आईच्या हातचं एकदम कसं सुकं बनवलं आहे, कसं वाटतंय आणि पातळ रस्सा बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. हे बघा कसं तर्रीबाज आणि झणझणीत एकदम गावरान कोंबड्याचं मटण बघा कसं दिसतंय, शिजून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता काय काय साहित्य घेतले आणि ते काय काय बनवणार आहे, तर तुम्ही बघाच. तर इथं गावरान को कोंबडा आहे ना, तो कापून घेतलेला आहे आणि ते स्वच्छ मटण करून व्यवस्थित घेतलेलं आहे. इथं आईने कांदा आणि खोबरं चुलीवर भाजून घेतले आणि कोथिंबीर पण आहे आपली शेतातली, मस्तपैकी पाट्यावर वाटून मस्त त्याचं वाटण करणार. लसूण पण घेतला आहे बघा, एकदम झणझणीत कशी ताजी कोथिंबीर आहे, झणझणीत. इकडं भात शिजायला पण ठेवलेला आहे. इथं खोबरं आणि कांद्याचं वाटण मस्त करून घेणार, लसूण पण हे वाटणात घेणार आहे आणि कोथिंबीर पण. आईच्या हातचं खायचं म्हणजे एक चव निराळीच आणि न्यारीच असती. तर बघा आई बनवणार आहे. आता आम्ही गेलेलो आहे सुट्टीला, तर बघा चला रेडी, आपली आई वाटण करते तयार. कसं एकदम खणखणीत चुलीवरचं गावरान कोंबड्याचं मटण. तर आपल्या आईचं आता बघा वाटण चालू आहे. हे बघा बारीक करते आई, कांदा खोबरं बारीक केले. आता कोथिंबीर परत त्याच्यात बारीक करून मस्त वाटून घेणार आणि थोडी वरनं टाकायला पण ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता कसं वाटून घेते आई. वाटून झालं की मस्त बघा इथं फोडणी टाकली लसणाची, आले लसणाची फोडणी टाकली, त्याच्यात आपला मसाला टाकणार आहे. हे बघा वाटलेला मसाला मस्त सगळा चांगला हलवून घेणार, गात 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 मस्त लाल तिखट बिकट मसाले टाकून घेतले आपले घरगुती, खाट खाट ढवळून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता कसं झणझणीत दिसतंय आणि खायला तर एकदम टेस्टीच लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटले. आता टोमॅटो पण टाकला आपल्या आईच्या पद्धतीने बरं का, वाटणात नाही बारीक करायचं, असं रश्याला चव येण्यासाठी टाकते. आता भाजून घेणार चांगलं. आता आपलं मटण बघा तुम्ही इथं, तर त्या मटणाला हळद आणि मीठ लावून घेणार आहे. बघा गावरान कोंबड्याचं मटण कसं दिसतंय आणि टेस्टी तर एक नंबरच. हे बघा इथे मीठ आणि हळद लावून घेतलं आईने. आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा इथं आपला मसाला टाकला आहे, त्याला पाणी सुटले चांगलं आणि आता त्याच्यात टाकून घ्यायचं, हलवून घ्यायचं मस्तपैकी आणि एक चांगली उकळी येऊन द्यायची, म्हणजे खायला कसं रबरबीत सणसणीत गावरान ढवरा. हे बघा आता आपल्याला याच्यात ते मटण टाकायचं गावरान कोंबड्याचं, चांगलं हलवून घ्यायचं. बघा कसं दिसतंय, तोंडालाच पाणी सुटलं.
तर आपण बनवले कसं काय, आवडलं तर नक्कीच आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का. आता आपण ताटात गरम पाणी करत ठेवणार आणि ते गरम झालं की मग त्याच्यात ओतणार. गावठी पद्धतीने बघा आपलं कालवण उकळून शिजून रेडी झालेलं आहे. कुस्करून भाकरी हाणायच्या, चपात्या. कसं वाटतंय ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमच्याकडे कसं चिकन बनवतात तेही सांगा. धन्यवाद मंडळी.